तर हे आणलं आहे आपण मेटल प्लेन. हे आपल्याला ऑफिसमध्ये गिफ्ट भेटलं आज. तर आपण देऊया शंभूला सरप्राईज. तर बघूया त्याची रिॲक्शन.
अभी मजा आएगा ना भिड़ो. माल किधर है?
दादू, डोळे बंद कर. इकडे तुला गिफ्ट आणलंय. इथं ये, इथं बस, इथं बस, इथं बस.
नको.
हम्म?
नको.
पण गबस.
मी सांगू मी सांगू
नको.
गिफ्ट पाहिजे तुला? काय पाहिजे?
दे.
रोज रोज शाळेला जाणार ना?
मी सांगू.
जाणार?
दे ना.
हा, देतो ना. मग डोळे बंद कर.
डोळे बंद कर.
One two three.
Aeroplane. वा, दे इकडं, दे, मी काढते.
थांब ना.
वाव, I love you म्हण पप्पाला. बोल लवकर. Thank you म्हण, thank you म्हण. वा, दाखव छोट एरोप्लेन असं दाखव.
आवडलं तुला?
कुठे रिमोट? रिमोट.
रिमोटनी नाही चालत आहे.
रिमोट नाही येते.
मग असं चालतंय, थांब. मग असं.
तसं नाही, असं तसं नाही, असं दाब दाबायचं आणि मागे घ्यायचं.
याला उचलून टाका. काय नाही, दाखवू दादू. चपली चपलीला उचल. काय मग मी काय बोलले वेगळं? थांब ना, व्हिडिओ चालू आहे.